परभणीच्या शासकीय रुग्णालयासमोर सुरू असलेल्या रस्त्याचं काम मागील अनेक महिन्यापासून रखडलेलं आहे आणि त्यामुळे रस्त्यावरून जाणाऱ्या आणि येणाऱ्या नागरिक, रुग्ण यांना त्रासाला सामोरं जावं लागत आहे. रुग्णालयामध्ये जाण्यासाठी खड्ड्यांची शर्यत पार करावी लागते, तर अनेक वेळा मोटारसायकल आणि वाहनाचे देखील छोटे मोठे अपघात या परिसरात घडत आहेत. परंतु या कामाला काही गती मिळत नाही आणि त्यामुळे या रस्त्याचे काम लवकरात लवकर पूर्ण करावे अशी मागणी परिसरातील नागरिकांसह रुग्णांच्या नातेवाईकांकडून करण्यात आली आहे.
रुग्णालय परभणी समोरील रस्त्याचे काम सुरू आहे आणि ते काम अत्यंत मंदगतीने सुरू आहे. काम सुरू आहे त्याबद्दल या प्रशासनाचे आभार, परंतु मंदगतीने काम सुरू असल्यामुळे तिथं रस्त्याची ट्रॉफिकची कोंडी होत आहे. जर एखादी इमर्जन्सी ॲम्ब्युलन्स आली किंवा जर ट्रॉफिकची काही कोंडी झाली, एखादा अपघात होऊन परत एक दुर्घटना होऊ शकते. म्हणून एक शासनाला अशी विनंती आहे की या कामाची गती वाढवावी व कामाची गती वाढून हा रस्ता लवकरात लवकर सुरळीत करावा ही प्रशासनाला एक नम्र विनंती आहे. कारण आता जर तुम्ही येऊन बघितलं तर तिथं खूप ट्रॉफिक जाम होत आहे आणि रस्त्याचं खूप खच्चीकरण झालेलं आहे. काम चालू असल्यामुळे, दुभाजीकरणचं काम चालू असल्यामुळे एकाच साईडला पूर्ण वाहनं चालू आहेत, त्यामुळं रस्ता खूप कोंडी झालेला आहे. प्रशासनाला पुन्हा एकदा नम्र विनंती करण्यात येते की कामाची गती वाढून काम पूर्णपणे व्यवस्थित करावे ही एक कळकळीची एका नागरिकाची विनंती आहे.
प्रतिनिधी रियाज कुरेशीसह मी अबोली जोशी, DLP news, Parbhani.